और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाए।
जय हिंद दोस्तों।
नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये. हा vlog आहे मरीन ड्राईव्हचा. इंडिया वर्सेस साऊथ आफ्रिकेच्या फायनलच्या अगोदरच्या दिवशी आम्ही गेले होते मरीन ड्राईव्हला. तेव्हा आम्ही काय काय मजा केली हे तुम्हाला या ब्लॉगमध्ये दिसेल. मरीन ड्राईव्हला जायच्या अगोदर थोडंसं काहीतरी खाऊन घेऊया. माझ्यातलं एक थोडंसं टॅलेंटसुद्धा दाखवतो तुम्हाला.
या तुम्हाला विनेगर दाखवतो. शेजवान राईस बनवला, त्यासाठी प्रमुख पाहुणे बोलवलंय. ह्याला नाही नाही, ह्याला कळतं थोडंफार तसं, त्यासाठी आम्ही बोलवलंय. आमच्या साईडला संजीव कपूर आहे, माझ्या कलर सारखाच आहे पण आहे.
सेम आहे, काय टेन्शन नाही.
तर आता आम्ही यांना टेस्ट करायला बोलवलंय. तर आता पुढे डायरेक्ट आपण त्यांना टेस्ट करू आणि ते त्यांचे दोन शब्द सांगतील की कसं बनलंय.
हा, ओके.
ओके,
आमचे प्रमुख पाहुणे
आम्ही चमच्यानी खात नाही, आम्हाला चमच्याची सवय नाही, आम्ही हातानेच खातो. आम्ही छोटी माणसं आहे. ते जरा लय लोक
अरे कहना क्या चाहते हो?
असतात भाई, त्यांचा दात येतात ना, ते दाताने खातात. आम्ही दाताने नाही खात, हाताने खातो.
आता खूप खाल्ले याने, आता तू आम्हाला टेस्ट करून सांग की कसं आहे.
थांबा थांबा, 2च मिनिटं. इंटरनॅशनल शेफ नाही मी, तरी पण सांगतो.
हा चला चला,
अतिशय सुंदर बनवलेलं आहे.
अरे आधी चाव तरी.
अरे चावलंय रे दादा, सुंदर बनवलेलं आहे एकदम अप्रतिम, काय टेन्शन नाही.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा.
चला चला चला, कार्यकर्ते सगळे कार्यकर्ते तयार आहेत. चला चला, इथे स्विमिंग पूल तयार झालं. कोणाला आंघोळ करायची?
एवढा पाऊस आला म्हणून वाटलं पावसात आहे घालूया मरीनला.
म्हणून चाललो मरीन लाईन्सला. ते घर दिसतंय जवळ आहे असं, ते घर तिकडे, ते कमलेश कोळीच आहे.
अथर्व वाणी, ओमकार पिसाळ, आकाश जाधव, व्यंकटेश पिसाळ आणि हे सर्वेश वाणी.
मित्रांनो, काय सांगू तुम्हाला, या पावसाने तर आमची मजाच घेतली. अचानक थांबलाच की मग आता काय करणार? मग चर्चगेटची फेमस रुस्तम आईस्क्रीम आहे ना, ती खायला गेलो बघा.
ह्याला कुठे पण न्या, चोकायची सवय काही जाणार नाही याची. सगळ्यांची आईस्क्रीम संपली कधीच, पण हा अजून चुकून चुकूनच आईस्क्रीम खातोय.
दात दुखतोय.
काय दुखतंय?
दात.
काय?
दात.
गांडीचे की तोंडाचे?
हे पूर्ण सांगत जा, दात कोणते दुखतात तुझे. मरीन लाईन्सला आले होते पाऊस आहे म्हणून भिजायला, पण काय पाऊस काय पडला नाही. आता आम्ही चाललोय घरी.
बाबा, पाऊस पडत नाहीये, देवाला सांगा ना पाऊस पाडायला.
पाऊस पाऊस पाडा.
तुझा बाबा आहे, सर्व काय करू आपण, सर्व काय करू. बाबांचा आशीर्वाद हा आपल्यासोबत.
मग पावसाला पण बोलवा लवकर.
इंद्रदेवाला फोन करा बाबा, पाऊस पडा बाबा.
चालतात, एकमेव असे बाबा ते सगळीकडे चालतात.
मजा आया और मैं ये जो मजा है हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना।
इंद्रदेवता कायच नाही भाई.
मीठ खूप जास्त आहे, मीठ खूप जास्त आहे.
हा ओम्या ना, ओम्या भंगार आहे. जेव्हापासून इथं बसलाय तेव्हापासून लाटाच येणार झाला. हा हा भंगार. तर अशा तऱ्हेने ओम्याने लाटेला मांडीव घ्यायचा निश्चय केलाय.
पण आता ती गेली, वाहून गेली आहे.
असंच असतं मैत्रा, पोरगी आणि लाट कधीच राहत नाही आपल्या.
त्यामुळे आपली जिंदगी जाय.
आले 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 आले, चमट पडली.
चमट पडली,
अशा तऱ्हेने लाटेने एकदम सुंदर असं कानाखाली मारली ओमेजा.
पप्पी दिली आहे, पप्पी दिली, आयटम पप्पी देत नाही पण लाड देते.
पप्पी दिले.
आयटम पप्पी देत नाही पण लाड देते. जाऊ द्या.
बघ तुझं किती सौभाग्य आहे हे.
क्या नहीं क्या बोला तूने? नहीं, पहले क्या बोला? चल चल चलो जाके इलाज करो अपना.
लग्न करून टाक.
लग्न लगेच, लग्न आता जाता
लगेच लग्न करून टाक.
ह्याचं नशीब असं झालंय की वळू आणि सोडला याला लाडू. आजकाल लाट काय वरती येत नाहीये असं वाटत नाही. आता एकदा ही वाट बघूया, ही लाट येते का, मोठी लाट येते आपल्या समोर. आली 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 नाही.
बाबा, ही लाट का वर येत नाही? बाबा, बाबा, लवकर फोन करा बाबा.
आली आली आली, अशा प्रकारे लाट आली.
आले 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 आले.
लाट आली, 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 लाट आली.
बघ, बोललो होतो बाबा सगळीकडे चालतात.
बोललो होतो.
गजब बेइज्जती है।
बाबा चालले, बाबा चालले.
बाबांचा आशीर्वाद सदैव पाठीशी आहे.
समुद्राच्या पाण्यामध्ये मिठाचं प्रमाण जास्त वाढलं. तुम्ही जास्त मीठ टाकलंय काय?
हो, ते आता मला केटी लागले, केटी.
हा, त्यामुळे.
मॅनेजमेंट केटी. जास्ती मीठ टाकलं की केटी लागते ना भाऊ.
असं आहे का?
बहुत तेज हो रहा है।
निकल्या बोलला, जास्ती शिकलाय.
जास्त शिकलाय तो. जाऊ द्या, जाऊ द्या. तो खेकडा तुम्हाला दिसतोय? दिसतोय का तो? बघा कधी किती लांब आहे. आम्ही अशा वरती कट्ट्यावरती बसले, पण या माणसाची एवढी फाटते, एवढी फाटते ही काय विचारू नका.
पाण्याने येऊ शकतो वर. पाणी जर आलं जोरात, तो उडून आला तर.
अरे, एवढा माणूस बसला आपल्याकडे कातवडी.
अबे साले, तभी मेरा माफ करना।
लगेच खेकडा पकडून घेऊन जाणार. पाऊस काय जास्त पडत नाही, पण लाटा एवढ्या भारी आहेत.
बाबांचा देव ऐकतोय, आता पडलाय पाऊस, येतोय हळूहळू.
म्हणजे हळूहळू पडायला चालू होतोय.
बिगी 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 येऊ राहिलाय.
पण आम्ही बिगी बिगी का होईना लाटांच्या मजा घेतोय.
ते समजे बाबा बाबा बोलालेत ना, ते आमचे परमज्ञानी बाबा, म्हणजेच त्यांचा आशीर्वाद सगळ्यांवर असतो. काही समजली हो?
इंटरव्ह्यू भाई, इंटरव्ह्यू भाई.
असंच तिथून फिरता फिरता आम्हाला आजतकवाले दिसले, जे की इंडिया फायनलला गेली त्यासाठी रिपोर्टिंग करत होते. मग काय, आमची टोळी घुसली ना, आणि मग घुसलो काय, नुसता राडा, सुट्टी नॉट.
हे बघा, इकडे आजतकवाले आलेत. हा, आता सगळे चमकणार आहेत. मित्रांनो, आपली टीम फायनलला गेली आहे, त्यासाठी इंटरव्ह्यू चालू आहे. ते आपले क्रिकेटचे एक्सपर्ट आहेत सगळे आणि यांना माहिती आहे आपण टीव्हीमध्ये दिसणार आहे. सगळे बीसीसीआयचे भावी अध्यक्ष होणार आहेत, जेवढे पण उभे आहेत तेवढे. जिंकली.
भारत और साउथ अफ्रीका के बीच फाइनल मैच होने वाला है, लेकिन उससे पहले ही mumbai में जश्न का माहौल शुरू हो चुका है.
आलो पाहिजे, मी आलो पाहिजे. blog मध्ये घेणार तुम्हाला. जिंकल्या, जिंकल्या, इंडिया जिंकली. नाचा. ना, बरोबर बरोबर. नाचा.
इंडिया फायनल में पहुंच गई है. हे सगळे उभरते सेलिब्रिटी. आताच आम्ही news मध्ये रिपोर्ट करून आलोय, इंडिया जिंकणार उद्या.
कल तक पूरा इंडिया जीत जाएगा.
लिहून घे, लिहून घे. कोहली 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 रोहित.
हे सगळे rohit sharma, अहो, हे सगळे फितूर फॅन आहेत.
तुम्ही कोणाचे फॅन आहेत?
ओनली हार्दिक पांड्या ब्लॅक माझा संबंधच नाही.
कोहली. ओरी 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 ओरी.
समझ रहे हो आप? समझ रहे हो ना?
मित्र इथे हा माझा व्यंकटेश मित्र. इथे सगळेजण रील बनवतात स्वतःच्या गर्लफ्रेंड बरोबर हातात हात घालून. तर ह्याला व्हिडिओ बनवायचे, पण बोलतो माझ्याकडे गर्लफ्रेंड. बोलतो मी कशाला आहे, तुझा भाऊ आहे ना, व्हिडिओ बनवून देतो. व्हिडिओ काढ भावा.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है।
बरोबर आहे.
पत्थर पे पत्थर मारो तो चिंगारी निकलती, पत्थर पे पत्थर मारो तो चिंगारी निकलती. जस्टिन भाई को कोई हाथ लगा तो पूरी गैंग निकलती.
एल्विश भाई
खतरनाक खतरनाक भावानो.
चलो बाय.
काल झालेल्या मॅच मध्ये हार्दिक पांड्याने 2 सिक्स मारून दाखवले, एकदम प्रोफेशनल सिक्स. त्यासाठी आम्ही त्याला अवॉर्ड देतोय, म्हणजेच आपलं medal.
Thanks for this. I am
एवढ्याच इंग्लिश आता, एवढ्याच इंग्लिश शाळेमध्ये होता.
I'm literally so proud of you that guys. I got this medal and next time is the bad luck is the now is the I am is the
Jai Hind, Jai Maharashtra. विषय बंद.
Jai Maharashtra विषय बंद.
जय महाराष्ट्र. आता बस झालं. rohit sharma यांनी फायनलला घेऊन गेले, त्याबद्दल आपण त्यांना खूप खूप धन्यवाद. तसेच आमचा अजून एक rohit sharma आहे, तो घरी आहे, पण तो इथं असता त्याचा पण सत्कार केला असता. तात्पुरता याचा तुम्ही दोन
येणार भाई, इंडिया जिंकणार भेटचो.
त्यांचा क्लास एकदम खतरनाक आहे. असे आपले viratkholi, असा एक प्लेअर आहे viratkholi, कधी असा चालेल सगळ्यांची वाट लावेल. असे आमचे viratkholi यांचा आम्ही आता मेडल देऊन सत्कार करत आहे. फायनलला हे चालणार.
अपेक्षा लोंढे गेली डान्स प्लस सोडून, त्यांचे लवडे लागले.
तसंच
रडू नका,
खूप जरा टुर्नामेंट वाईट गेले म्हणजे.
तुम्ही मारणार शतक, आमचा विश्वास आहे. जाहीर पाठिंबा आहे तुम्हाला. अभिजित बिचुकले सारखा तुम्हाला जाहीर पाठिंबा आहे, टेन्शन घेऊ नका.
पण आज मी प्रमुख पाहुण्याला बोलवलं होतं, एवढा भारी पाहुणा आपला. आता छाती हात ठेवतो फोटो काढ, असा हात छाती हात ठेवतो फोटो काढ.
और यवतमाळी.
एकदम छान असे गोंडस. अरे दादा, दोन शब्द बोला अरे दादा आपल्या indian team.
English.
Indian team has been a wide variety of fan base, so a person like me can't support like certain kind of conditions. But I like it.
Yeah, let's see what will happen again. Yeah, बस एवढंच इंग्लिश येते आपल्याला. या
आपण कैरी देत आहोत. कधी शाळेमध्ये एवढं इंग्लिश बोललो नव्हतो, एवढा हा इंग्लिश बोलला.
पढ़ाई लिखाई में ध्यान लगाओ, IAS बनो और देश
इंग्लिश मिडियमला असून मला झाट इंग्लिश येत नाही. जाऊ दे, मारू द्या, काय टेन्शन नाही.
मस्त जोक मारा रे या, हस रे हलकट हस.
तो गाइस, ऐसी वीडियो देखने के लिए लाइक करें, सब्सक्राइब करें. मिलते हैं अगली वीडियो में, तब तक के लिए गुड बाय.
कोस्टल रोड आहे, तुम्ही कधी बघितला नसेल, बघून घ्या. इथे संपत आहे.
आता लाईक करा, फॉलो करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
Bell icon.
अरे, उघडा डोळे बघा नीट.
अरे.
ABP माझा.
अरे तो तुझं ते बीमर नाही का?
चला.
बेल आयकन क्लिक करा.
तुम्हाला काय बोलायचं शेठ? इंग्लिशमध्ये बोल.
मला काय बोलायचं नाही.
आता पॅन्ट लागले.
करो, सबस्क्राईब करो, हमको फेमस करो, बस इतना.
नाही बोलायचं बोलला नाही, एवढा बोल.
के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं. अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे 2 मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए. इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिला हूं. मुझे चाहिए ही चाहिए. चाह रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है. बाय.